नमस्कार, मी सचिन घारगे, वेशभूषा शृंगालय अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या T आकाराच्या स्टँडला आपण साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ बघणार आहोत. खूप काही जणांचे मला महिना झाले मला मेसेज आहेत, फोन आहे की सर तुम्ही ह्या स्टँडला साडी नेसून दाखवा, ह्या कशा प्रकारचे नवीन प्रकार तुम्हाला काय करता येईल हे तुम्ही दाखवा तुमच्या पद्धतीनं. तर यूट्यूबवर आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत. फक्त ह्या स्टँडला असा फक्त चेहरा लावू शकतो आपण, नाही याला फिगर असता, नाही स्टँडवरची हाफ बॉडी नाही फुल बॉडी आहे, त्यामुळे ह्या स्टँडला साडी नेसायला खूप अवघड जातं. फक्त आपल्याला ह्या ऑप्शन असतो सहावारी साडी, गोल साडी. त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ केलेला आहे या खास ज्यांच्याकडे स्टँड आहे त्यांच्यासाठी. लवकरात लवकर जाऊन यूट्यूबला बघा. आणि यूट्यूबला खूप काही जणांचा मला मेसेज आहे की सर तुमचं यूट्यूबचं चॅनल घावत नाही, सापडत नाही. जे आपल्या इन्स्टाला पेज आहे वेशभूषा शृंगालय अकॅडमी याच नावानं आपलं यूट्यूबवर चॅनल आहे, तर तिथं जाऊन तुम्ही लवकर व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नमस्कार, मी सचिन घारगे, वेशभूषा शृंगालय अकॅडमी कोल्हापूरमध्ये आपलं स्वागत आहे. खूप काही जणांचे मला मेसेज होते, फोन होते की सर फक्त आमचा मकोडा आहे आणि खाली असं स्टँड आहे T आकाराचं, तर ह्याला कशी वेगळ्या पद्धतीची साडी नेसवता येते हे तुम्ही दाखवाल का? आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की ह्या स्टँडला साडी कशी नेसवायची. तर सुरू करूया. तुम्हाला इथे अशी एखादी साडी बांधून घ्यायची आहे, तर तुमच्या जे काय कॉटनचं कापड असेल ते बांधून घ्यायचं आहे तुम्हाला. असं बांधून घ्यायचं आहे तुम्हाला कापड एक. आणि ह्या तुम्हाला निराशा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, वर खाली अशा, वर खाली म्हणजे एका लेवलला. आता ह्या निरा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. आपण निरा बारीक केल्यामुळे निरा जास्त आपल्या येतात, त्यासाठी आपण निरा बारीक केलेल्या. हे बघा, तुम्हाला असं फोल्ड मारायचा आहे, जी पिकोची बाजू आहे त्याला फोल्ड मारायचा आहे दोन साईडला असं. हे पण तुम्हाला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
आता या सगळ्या निऱ्यांना आपण एक पिन लावून घ्यायची अशी. पिना जरा मोठा वापरा आणि हे तुम्हाला आता इथं असं बांधून घ्यायचं आहे एका नाडीच्या साहाय्याने. हे असं तुम्हाला बांधून घ्यायचं आहे एका नॉटच्या साहाय्याने. तुम्हाला इथं अनेक अशी एक साडी लावून घ्यायची आहे गौरीचे चेस्ट दाखवण्यासाठी. ह्यामुळे तुमचे दागिने पण खूप छान बसतात ह्यावर असे एकसारखे. तुम्हाला अशी दोरी घालून इकडनं अशी घालून तुम्हाला दोरीने तुम्हाला वर असं बांधा. तुम्हाला कसं होईल तसं तुम्ही बांधू शकताय. आता तुमच्या ह्यावर छान दागिने असे येतील. आता ह्याचाच मॅचिंगचा तुम्हाला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. घडी घालून घ्यायची इथं आता ब्लाऊज पीसची अशी. ब्लाऊज तुम्हाला ह्याच्या मॅचिंगच घ्यायचा आहे, दुसरा कुठला चालणार नाही. जे तुम्ही साडी नेसवणार आहात त्याचाच तुम्हाला ब्लाऊज इथं मॅचिंग लागणार आहे. ब्लाऊज घडी घालताना तुम्ही आपण जी आत साडी बांधलेली आहे ती झाकल त्या हिशोबाने घ्यायची. तुम्हाला असा ब्लाऊज पण लावून बघायचा, माप घ्यायचा आहे आणि इथं कसं एक फोल्ड मारून त्याच्या आतनं तुम्हाला एक नाडी घालून घ्यायची अशी, किंवा तुम्ही इकडनं असे आतनं घालून घेऊ शकता. जिथून तुम्ही ब्लाऊज फोल्ड केलेला आहे तिथून तुम्ही नॉट घालू शकता, पण माप तेच पाहिजे लक्षात ठेवा. जर कमी जास्त झालं तर तुम्ही परत लावून घेऊ शकता इथं असं असं. तुम्हाला हे इथं असं यांच्या हातालाच बांधून टाकायचं आहे. हे काय आपल्या पदरामध्ये झाकून जाणार आहे. आता तुम्हाला इथे कंबरपट्टा बांधून घ्यायचा आहे. जरा आवळण टाईट बांधायचा आहे कंबरपट्टा असा. आता तुम्हाला या सगळ्या निऱ्या एक एक सगळं व्यवस्थित करून घ्यायचं असे. आता ह्या निऱ्या तुम्हाला सगळ्या एक एक करून व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. अशा तुम्ही इथे कोणाला मदतीला घेऊ शकता, तुमच्या घरात कोण असेल त्यांना. आणि हे जरा व्यवस्थित आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं एक निऱ्या पसरून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, ही निरीची आपली जी धार आहे ही धार पूर्ण दिसायला पाहिजे. कसं असते, आपण कुठला पण प्रकार करताना निऱ्यांची जी धार असत्या त्या जर व्यवस्थित दिसल्या तर खूप छान दिसते, दिसायला चांगलं दिसते ते. आणि या धार महत्त्वाची आहे, धार या. या बघा, तर तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आणि जे तुमच्या स्टँड मागं ओपन दिसते, तुम्ही ह्याच मॅचिंग रंगाचं किंवा तुमच्या ब्लॅक रंगाची बटणे असेल तर तुम्ही तिथं लावू शकता. आता मी जरा क्रॉसमध्ये केलेलं आहे, हेच करतानाच फोल्ड मारताना जरा क्रॉसमध्ये घेतले, जेणेकरून ते असं खालनाचं वर खाली दिसेल या हिशोबानं. आता तुम्हाला देवीला तुमचे जे दागिने आहेत ते घालून घ्यायचे आहेत स्टेप बाय स्टेप. आधी आपण मोठे दागिने घालणार आहेत. मोठे म्हणजे आपण आधी खालनं सुरुवात करणार आहे दागिन्यांना. कंबरपट्टापर्यंत तुमचा दागिने यायला पाहिजे, म्हणजे कंबरपट्ट्याच्या वरती. असं बघा, तुमच्या जे पण दागिने असतील ते घाला. ॲक्च्युली दागिने कमी बसतात. आता हे घळघळीत मोठं असल्यामुळं महाराणी हार, त्यामुळे आपलं दागिना कमी बसतो. मला जे अवेलेबल आहेत मी त्यात त्याला कव्हर करत आहे दागिने घालून. आता तुमच्याकडं चेहरे कोणते आहे? तुमच्याकडे आता असा चेहरा असेल, असा म्हणजे हा कंगणीवाला, हा कोल्हापूरमध्ये आमच्याला कंगणी म्हणतात, ह्याला वर कंगणी असते. तुमच्याकडे हा चेहरा असेल किंवा हा अमरावती चेहरा तुमच्याकडे असेल, पुणेरी चेहरा म्हणतात ह्याला, अमरावती. हे दोन्ही पण चेहरे तुम्हाला मी या स्टँडवर ठेवून दाखवतो. आता कुणाच्या घरात चेहरा असा असेल किंवा असा असेल, दोन चेहरे तुमच्याकडे असतील यापैकी कुठले तरी. हा एक चेहरा बघा, हा अमरावती चेहरा आहे. तुमच्याकडे हा पण असेल तुम्ही हा पण यूज करू शकता. आणि हा नसला की हा चेहरा आपला. ॲक्च्युली ह्या चेहऱ्याला आपण जो पदर आता देणार आहोत त्याला ह्या चेहऱ्याला पदर छान दिसतो. ॲक्च्युली ही आपली तुम्ही ह्या साडीला कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणू शकताय किंवा तुम्ही ह्याला परकर पोलकोसर म्हणू शकताय किंवा पंखा साडी किंवा निरी साडी, तुम्ही काय पण म्हणू शकता याला. बघा तुमच्या दोन ऑप्शन आहेत, हा एक चेहरा किंवा हा एक चेहरा. आता आपण याला राहिलेले दागिने घालून घेऊया. ठुशी, अशी ठुशी घालून घेतो मी इथं, पण दुसरी ठुशी.
आता आपण ह्याला पदर देऊन बघूया. पदर देताना बघा तुम्हाला आपला हा काठ जो वर येतोय ऑटोमॅटिक वर तुम्हाला येईल, कळेल तुम्हाला. तुम्ही पदर घेता वेळी पदर तुम्हाला हा जो असा द्यायचा आहे, त्रिकोणी शेपमध्ये तुम्हाला पदर द्यायचा आहे मागून याच्या. मी तुम्हाला जसं की मगाशी म्हणलो की पदर ह्या मकुटाला बाहेर का दिसतो, कारण ह्याला पूर्ण टी आकार येतो आणि दिसायला छान दिसतो. तुम्ही बघू शकता इथं, म्हणजे मला जे काय म्हणा तुम्हाला हे व्हिडिओ म्हणून बघितलं तुम्ही कळेल तुम्हाला. तुम्हाला पूर्ण असं टी करून घ्यायचा आहे. हा एक झाला. आता अमरावती चेहरा बघून ठेवून बघूया कसा दिसतोय. हा बघा अमरावती चेहरा ठेवला. आता यावर आपण जर तुमच्या इथे पदर बसत नसेल तर तुम्हाला इथे एक लबर लावायचा आहे. हे बघा, हे तुम्हाला असा एक पदर ठेवून तुम्हाला वर लबर लावून घ्यायचा आहे असा. जर का तुमचा पदर हलत नाही तुम्ही अमरावती पॅटर्न हा लबर लावू शकता, तुमचं खूप छान दिसते. काही काहींचा पदर बसत नाहीत अमरावती पॅटर्न असल्यामुळं, हे असं तुम्हाला लबर लावून घ्यायचा आहे. आता समोरून बघा, मी तुम्हाला लावून दाखवतो. बघा हे अशी दिसते आपली कवर. आता अजून हे फिनिशिंग राहिलेलं आहे आपलं पदराचे वगैरे, ते देऊया आपण याला आता. आता बघा आपल्या इथं हा हात दिसतोय. तुम्ही इथे मगाशी नॉट बांधलेली दागिने तुमचे घातले ना, ते तुम्हाला नॉट सोडून द्यायचे आहे. का सोडून द्यायचे? तुम्हाला पदर असा घ्यायचा नाही आहे, जेणेकरून असा घ्यायचा आहे. तर तुम्ही असा पण घेऊ शकताय तुम्ही तसं हे झाकण्यासाठी, पण असा घ्या, छान दिसतो पदर. हे पूर्ण असं आतलं सगळं दिसते, जे नाळ्या वगैरे आपण बांधलेलं वगैरे हे सगळं हाईड होऊन जाते. तुम्ही ते पिन पण लावू शकता न दिसण्यासारखी. मग तुम्हाला पदर पण हा व्यवस्थित व्यवस्थित करून घ्यायचा आहे, धरून करून असा. मग तुमचे काय असेल ते एका साईडने गजरा लावू शकताय तुम्ही, एका साईडने वेणी, पण तुम्हाला गजरा इथनं आतनंच लावायचा आहे. गजरा किंवा तुमचा जो वीग आहे तो तुम्हाला इथनं आतनंच लावायचा आहे असा, ह्या साईडनं ह्या साईडनं. हे बघा आता मी इकडे विजवडे वीग लावलेला आहे, डाव्या साईडला गजरा लावलेला आहे. जर तुम्ही लावू शकताय किंवा नाही पण लावू शकताय, ही तुमची चॉईस आहे.
आपला हा चेहरा जो हलतोय, इथं बघा आपला चेहरा हलतोय असं, तुम्ही याला आत पॅकिंग करू शकताय, जेव्हा असं हलणार नाही. आता आपण हा चेहऱ्याला पदर लावून घेणार आहे. मगाशी आपण बघितलं की कंगणीवरच्या चेहऱ्याला पदर कसं केला, म्हणजे किरीटवरच्या चेहऱ्याला. आता याला आपण असं हेच तुम्हाला इथे गजराला अटॅच करून टाकायचं आहे. आता जो काही इथला गॅप दिसतोय तुम्हाला कव्हर करायचा आहे तो व्यवस्थित. किंवा तुम्ही हा पूर्ण गजरा एक दोन असं फेर मारून तुम्ही ते सोडू शकता त्या साईडला गॅप जर असेल तर, किंवा तुमच्या दोन असे वीक असतील तुम्ही दोन्ही साईडला ते पण सोडू शकता, ते पण छान दिसते. जर हा चेहरा असला तुम्ही दोन्ही साईडला असे वीक सोडू शकताय, जसं एका साईडला सोडला नाही तुम्ही वर गजरा लावू शकताय. मगाशी आपण ज्या चेहऱ्यामध्ये बघितलेलं की ह्या चेहऱ्याला वर कंगणे असल्यामुळे इथं आपल्याला आंबा लावलं, सॉरी गजरा लावता येत नाही आपल्याला. त्यासाठी ऑप्शन आपला कुठला होता, आपण ह्या साईडला सोडला गजरा आणि इकडून वीक सोडला. तर तुमचा आंबडावून चेहरा असला तर तुम्ही इथं आंबडा त्याच्या गजरा गुंडून दोन्ही साईडला तुम्ही वीक सोडू शकता, म्हणजे गुंडाळून सोडू शकता तुम्ही. तर तुम्हाला कुठली कवर छान दिसते, हा चेहरा का हा चेहऱ्याची, ते तुम्ही सांगा आणि तुमच्याकडे कुठला चेहरा आहे ते पण तुम्ही मला सांगा.